नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि अशाच प्रकारची गवळणी, भारुडे आणि भजने ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. भर दुपारी घरामध्ये घुसतो, दही दूध तूप लोणी चोरून खातो. भर दुपारी घरामध्ये घुसतो, दही दूध तूप लोणी चोरून खातो. सोडू नका याला ग बाई, सोडू नका याला, सोडू नका याला ग बाई, सोडू नका याला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, बांधा उखळाला ग बाई, बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. घागर घेऊनी पाणी अशी जाता, कृष्णाने माझा पदर ओढिला. घागर घेऊनी पाणी अशी जाता, कृष्णाने माझा पदर ओढिला. लाज नाही आला ग बाई, लाज नाही आला, लाज नाही आला ग बाई, लाज नाही आला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, भर रस्त्यावर पदर ओढिला. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, भर रस्त्यावर पदर ओढिला. लाज नाही आला ग बाई, लाज नाही आला, लाज नाही आला ग बाई, लाज नाही आला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, बांधा उखळाला ग बाई, बांधा उखळाला, नंदाच्या पोरा बांधा उखळाला. एका जनार्दनी म्हणतसे राधा, लीन होऊनी देवी चरणाला ग.
एका जनार्दनी म्हणतसे राधा, लीन होऊनी देवाच्या चरणी लागा. गोकुळात याने ग बाई फार त्रास दिला, गोकुळात याने ग बाई फार त्रास दिला. नंदाच्या पोरा बांधा उखळाला, बांधा उखळाला ग बाई बांधा उखळाला. नंदाच्या पोरा ला बांधा उखळाला, नंदाच्या पोरा बांधा उखळाला. धन्यवाद.